Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
वाटते त्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीचा करावा तेवढा कौतुक कमी आहे. आज ह्या पद्धतीनं नाकातल्या नाकात बोलायचं, शुद्ध बोलायचं आणि आपण फार सत्यवादी, सत्यवचनी, फार सुसंस्कृत माणसं आहेत असं दाखवायचं. मला वाटतं ह्यांचा संस्कार स्वतःच्या सख्या चुलत भावाच्या हत्येच्या आरोपीमध्ये पद्मसिंह पाटील क्रमांक 1चे आरोपी आहेत, जिने या हत्येची सुपारी दिली. क्रमांक 2 थोर समाजसेवक अण्णा हजारेंच्या सुद्धा हत्येची सुपारी दिली म्हणून ह्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. इतकं संस्कारी कुटुंब आहे हे. मला वाटतं ह्या संस्कारी कुटुंबाचे किती पाढे वाचावे आणि काय ह्यांच्या संस्काराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दुसऱ्यावर बोलण्यापेक्षा ते जे म्हणतायत ना, पहिल्यांदा आपल्या कुटुंबात काय काय परिस्थिती आहे ह्याचं आधी आकलन करावं. आणि जसं आपण दुसऱ्याला गर्वित इशारा देता तसं आपल्या कुटुंबाच्या बाबतीतही बऱ्याचशा गोष्टी ओमराजेकडे बी आहेत. फक्त ओमराजेनं संस्कृतीचा भाग म्हणूनच गप्पा बसलाय, कारण माझं तोंड उघडलं तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा त्या ठिकाणी राहणार नाही. हे सुद्धा आवर्जून मला आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगायचं आहे. आज कालचा हा त्रागा का झाला हे काय मला कळालं नाही. मला वाटतं राक्षसाचा जीव जसा पोपटात असतो तसा पद्मसिंह पाटील कुटुंबाचा जीव त्या ट्रस्टमध्ये आहे काय की ट्रस्टला बोललो की बोललो अशी काय वायबल होते, अशी काय तळपायची आग मस्तकाला जाती. मला वाटतं काल आपण पाहिलंय त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये, एखादा माणूस पराभव समोर दिसल्याच्या नंतर मला वाटतंय त्याचं वर्तन अशा पद्धतीचं होतं. पराभव दिसलाय, लाखो रुपये कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा आता आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागतंय.